शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे जागरूक नागरिक मंच प्रकाशा यांच्या वतीने आज पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हा उप वनसंरक्षक अधिकारी लक्ष्मण पटेल व प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बावस्कर उपस्थित होते. जागरूक नागरिक मंचाचे ज्येष्ठ सल्लागार डॉक्टर सनतकुमार वाणी व किशोरअण्णा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली जागरूक नागरिक मंच प्रकाशा यांच्या वतीने केदलेश्वर रस्त्यावर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या संरक्षण भिंती जवळ वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. दररोज अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षांची अनेक कारणांमुळे कतल करण्यात येत आहेत. तसेच ज्या प्रमाणात वृक्षांची कतल होत आहे, त्या प्रमाणात लागवड होताना दिसत नाही. दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढत चालला आहे. त्यामुळे पर्यावरण दिवसेंदिवस असंतुलित होताना दिसत आहे. हे धोके लक्षात घेऊन वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. कारण की जास्तीत जास्त वृक्ष राहिले तर तापमानाचा पारा हा कमी होऊ शकतो. आणि जमिनीखालील पाण्याची पातळी सुद्धा वर येण्यासाठी वृक्षांची मदत होत असते. म्हणून वृक्ष लागवड करणे ही काळाची गरज आहे. हे लक्षात घेऊन सदर अभियान राबवण्यात आले. त्याप्रसंगी जागरूक नागरिक मंचचे अध्यक्ष ॲड. तुकाराम चित्ते, उपाध्यक्ष कैलास मराठे, मंगेश अटक, ग्रामविकास अधिकारी बी. जी. पाटील, तलाठी धर्मराज चौधरी, निखिल चौधरी, विजय पाटील, संदीप भोई, विजय वाणी, अशोक परदेशी, जितेंद्र गुरव, सुरेश लांबोळे, संदीप सामुद्रे, भरत चौधरी, संतोष सोनार, अरुण जावरे, रुपेश सोनार, सचिन सोनार, एकनाथ भोई आदी उपस्थित होते.